जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे जेवळी गावातील तीन मुली ह्या होमगार्डची ट्रेनिंग पूर्ण करून आल्याबद्दल व होमगार्डमध्ये जॉईन झाल्याबद्दल आणि ट्रेनिंग पूर्ण करून आल्याबद्दल शिवकृपा परिवाराच्या वतीने तिघींचा सुद्धा या ठिकाणी शाल देऊन सत्कार करण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण व्हिडिओ करत आहोत. व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण पाहायला मिळेल.
आज शिवकृपा परिवारातर्फे आपल्या जेवळी नगरीतील आमच्या भगिनी एक वर्षापूर्वी होमगार्ड या पदावरती विराजमान झालेल्या होत्या. मात्र त्यांचा प्रशिक्षण कालावधी गेल्या 1.5 महिन्यापूर्वी आटोपून त्या यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल त्यांचे शिवकृपा परिवार व समस्त जेवळीकर तर्फे आभार व्यक्त करत आहोत. आणि शिवकृपा परिवारातर्फे त्यांचा एक छोटेखानी सत्कार ठेवलेला आहे. प्रथमतः मी प्रिया रमेश पाटील ढोबळे यांना विनंती, त्यांचा सत्कार आमच्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे मॅनेजर साहेब यांनी करावा अशी त्यांना मी विनंती करतो. यानंतर दीक्षा दिगंबर कीर्तने यांचा यथोचित सत्कार आपल्या नगरीचे माजी उपसरपंच माननीय पंडित नानासाहेब पाटील यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
नमस्कार.
कुंकू लावा की.
काय घेऊन
तुमचं तुम्हीच लावा.
ओके.
यानंतर प्राजक्ता Dhanraj Birajdar यांचा यथोचित सत्कार आमच्या नगरीचे ज्येष्ठ नागरिक रामा नाईक यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
शाल दे पहिले. शाल काढून द्या.
तिकडे बघा.
ओके.
त्यांच्या भावी आयुष्यात अशीच प्रगती हो ही आमच्या शिवकृपा परिवारातर्फे मत व्यक्त करून माननीय प्रिया रमेश ढोबळे यांनी आपले 2 मिनिटात मनोगत व्यक्त करावं. आपल्या जीवनात आलेले अनुभव सांगायचे.
ट्रेनिंगचाही सांगा.
कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व मान्यवर व माझे सर्व वडीलधारी, आज इथे अचानक असा कार्यक्रम ठेवण्यात आला, म्हणजे स्वप्नात सुद्धा असं वाटलं नव्हतं की हा कार्यक्रम आमच्या आयुष्यामध्ये येईल. आम्ही ज्यावेळेस फर्स्ट होमगार्ड झालो होतो, वर्दी आली होती अंगावर, त्यानंतर असं वाटलं नव्हतं की आम्ही इथंपर्यंत पोहोचू किंवा हा क्षण अनुभवायला भेटेल. पण तोरकडे काकांच्या व तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने तो क्षण घडून आला, तो तुम्ही स्वतःहून घडवला आणि याचा आम्हाला खूप अभिमान आणि आनंद आहे. खडतर प्रवास होता. म्हणजे बेसिक माझा हा म्हणजे हे क्षेत्र माझं नव्हतं, माझं बँकिंग क्षेत्र होतं. मी थोडंफार केले काम. त्याच्यानंतर पोलीस भरती निघाली, त्यावेळेस मी फॉर्म भरला होता. मला जेवळीतले कोणी काही ओळख वगैरे जास्त नव्हत्या, फक्त आमच्या इकडचे ते रायबोगाचे एक मुलगी, परत त्यांच्यानुसार सगळ्यांची ओळख झाली. स्टेप स्टेप तसंच वाढत गेले. अनुभव काहीच नव्हता. मुंबईला एक्झाम दिला, थोडंसं कमी मार्क पडलेले, तिथं म्हणजे खंत होती की कमी पडले. तिथून पुढं होमगार्डची भरती झाली, निघाली होती, त्यावेळेस मला भरायचं नव्हतं किंवा आम्हाला कुणालाच भरायचं नव्हतं. त्यावेळेस म्हणजे एक वडील म्हणून, एक भाऊ म्हणून धनुभाऊनी आम्हाला एक चांगला सपोर्ट, एक चांगलं मार्गदर्शन केलं. त्यांच्यामुळे आम्ही या क्षेत्रामध्ये आलो. आल्यानंतर भरती काय असते, एक वर्दी काय असते आणि त्याचा अभिमान काय असते, आम्हाला हे त्यांच्याकडून जाणवलं. म्हणजे असं सरळपणे वर्दी भेटणं आणि त्या क्षेत्रात जाऊन प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जाऊन एक गोष्ट ती अनुभवायला भेटली. मग ट्रेनिंग सेंटरमध्ये असो किंवा ड्युटी करते वेळेस असू द्या किंवा आपल्या आपल्या पोलीस स्टेशनमध्ये असू द्या, प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक अनुभव हा चांगलाच होता. ते म्हणजे घडलं ते आमचे गुरुवर्य दांडेकर सर आणि Dhanraj Birajdar म्हणजे आमचे मोठे भाऊ. ट्रेनिंग सेंटरमध्ये गेल्यानंतर बरेच काही अडचणी वगैरे येतात, पण तिथेही सगळ्यांनी सांभाळून घेतलं. कष्ट करावेच लागतात. ट्रेनिंग म्हणजे असं वाटतं की हां चला ट्रेनिंग आहे असं नाही, पण ज्या वेळेस आपण स्वतः त्या क्षेत्रामध्ये उतरतो तिथं काबाड कष्ट करावं लागतात, इतकी मेहनत घ्यावी लागते. त्यानंतर यशस्वीरित्या ते पूर्ण झाल्यानंतर कुठेतरी एक मन समाधान होण्यासारखं वाटतं, हां आपण हे ट्रेनिंग पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. तिथून ट्रेनिंगमध्ये तर भरपूर असं काही अनुभवायला भेटले. म्हणजे ग्राउंडमध्ये तर सगळेच ग्राउंड तर कंप्लीट होतंच, पण अशा नवनवीन गोष्टी शिकायला भेटल्या, जेणेकरून की SLR rifle असेल, 303 गन असेल, बुलेट असू देत किंवा कुठलीही त्या क्षेत्रामधली अशी एकही वस्तू आम्हाला अनुभवायला नाही भेटली ज्या क्षेत्रामध्ये आम्ही राहून सुद्धा आम्हाला अनुभवायला भेटता येऊ शकली नसती. ती गोष्ट आम्ही तिथं जाऊन सगळ्याच गोष्टी अनुभवायला भेटल्यात. उद्या चालून जर आम्ही भविष्यामध्ये काही कुठल्या क्षेत्रामध्ये याच क्षेत्रामधून जर पुढे पाऊल टाकला आणि ते यशस्वीरित्या जर पूर्ण केलं तर आम्ही त्या कार्यात कसूर न सोडता पूर्णपणे स्वतःच्या ह्याच्या हिमतीवर ते पूर्ण कार्य आम्ही कंप्लीट करू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद अभिनेत्री. त्यानंतर दीक्षा दिगंबर केटरे यांनी आपलं मनोगत.
प्रथमतः नमस्कार सर्वांना. इथे जमलेले माझे गावकरी मंडळी. थोडीशी नर्वस आहे कारण थोडंसं घाबरल्यासारखं वाटतं. सगळ्यांसमोर फर्स्ट टाइम बोलत आहे. काही चुकलं माकलं तरी माफ करा.
बिंदास्त बोलायचं. काय काय नाही.
माझ्या तोडक्या मोठ्या शब्दामध्ये थोडंसं बोलते. मेन स्पेशली thanks Torkade sir. भरती हे माझं मेन तर फील्ड नव्हतं, मी मेडिकल क्षेत्रातली आहे सर. ॲक्च्युली माझा हा सध्या चालू आहे मेडिकल डिप्लोमा पण करते आणि पहिल्यापासून म्हणजे जेव्हा 12वी झाल्यावर करायचं होतं मेडिकल, तेव्हा काही प्रॉब्लेम्स असल्यामुळे करू शकले नाही. तेव्हा मग म्हणलं फक्त ग्रॅज्युएशन वगैरे करावं, पुढच्या पेपर्स वगैरे देतात, मग ते केलं. पण नंतर अशी एक वेळ आली की म्हणजे नव्हतं माहिती की पप्पांचं स्वप्न होतं पोलीस बनायचं, पण त्यांचं काही झालेलं नाही. माझे काका पण पोलीस होते SRPFमध्ये, पण कधी जास्त त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये बॉन्डिंगमध्ये नव्हतं, त्याबद्दल जास्ती माहितीच नव्हतं पोलीस खात्याचं.
5 मिनिटं हॅलो, 5 मिनिटं.
पण जेव्हा पप्पा म्हणजे असंच आम्ही एक वेळेस बसलेले गप्पा वगैरे मारत, मग तेव्हा कळालेलं की हा वडिलांचं स्वप्न आहे पोलीस बनायचं.
हॅलो.
मग भाऊ पण आहे, तो पण करतो तयारी. म्हणलं आपण पण एक मुलगी असून म्हणलं करावं तयारी, बापाला अभिमान वाटेल पोरीचा करून. मग म्हणून या क्षेत्राकडे वळलं सर. पहिलं म्हणजे याच्या अगोदर पण एक 2-3 वेळेस भरती दिलेला मी, पण ग्राउंडमध्ये काही स्टार्टिंगला बसलेलं नाही. मग परत लेखीमध्ये 2-3 वेळेस केलं. परत ग्राउंडची तयारी आपले अविनाश दांडेकर सर त्यांच्यामुळे सर ग्राउंडची तयारी झाली चांगली, परफेक्ट करून घेतलेलं. मग लेखीमध्ये थोडंफार कमी पडलं. मग 2-3 वेळेस भरतीमध्ये केलं ट्राय, पण लेखीमुळं जास्ती, कारण कॉलेज प्लस इकडचं ग्राउंडचं झालेलं नाही म्हणून थोडं राहिलं. मग म्हणलं होमगार्डची निघालेली भरती, मग म्हणलं फॉर्म भरून बघावा हा पण. पण याच्यामध्ये सर स्टार्टिंग ग्राउंडला गेल्यावर म्हणजे भीती वाटत होती की हा होईल का नाही, कारण खूप सारं कॉम्पिटिशन होतं तिथं ग्राउंडला वगैरे गेल्यावरती. मग म्हणलं चला आपलं आता आलंय तर उतरलेल्या क्षेत्रामध्ये तर चला आपलं 100% द्यायचंच म्हणून जीव तोडून पळलं केलं सगळ्यामध्ये हा केलं. पण ज्या नंतर कळालेलीच लागली की पास झालं म्हणून, तर माझ्यापेक्षा जास्त माझ्या पप्पांना खूप म्हणजे असा अभिमान आनंद झाला की त्यांना की हा कोणत्या का होणार क्षेत्रामध्ये पोरीनं पहिलं पाऊल टाकलं म्हणून.
इकडे इकडे.
मग तेव्हा सगळ्यात जास्त वडिलांचा आनंद बघून मला खूप भारी वाटत होतं की हा चला कोणती का होणार सुरुवात तरी झाली आपली. मग ते झालं सर, जॉईन झाल्यावरती हा जॉईनिंग झालं, ट्रेनिंग वगैरे झाली 1.5 वर्षाची. आता सध्या 1.5 महिन्याची ट्रेनिंग वगैरे करून आलो. ट्रेनिंगमध्ये गेल्यावर सर थोडंफार म्हणजे ट्रेनिंग म्हणजे फिजिकल ट्रेनिंग असतं आणि मुलींचं थोडं थोडं विकनेसमुळं वाटतं की हा होत नाही, करत नाही, पोरींना अर्ध्यामध्ये येतील करतील. पण सर तिथे DI म्हणजे आमचे ड्रिल इन्स्ट्रक्टर जे प्रशिक्षणाधिकारी असतात ना शिकवायला, त्यांनी पोरींना असं मोटिवेट करून असं स्ट्रॉंग करतात की सर कितीही पोरगी जरी वीक राहिली तर सर तिला असं एवढं स्ट्रॉंग बनवतात की एका मुलाच्या बरोबरीने ती फिजिकल फिटनेस करू शकते, तयारी करू शकते, एवढी तिच्यामध्ये ताकद निर्माण करतात सर. आणि तेच आम्हाला तिथं अनुभवायला मिळालं. मेन पोलीस खातं, कारण कधी गन रायफल वगैरे कधीच माहिती नव्हतं सर याच्याबद्दल. तिथं गेल्यावरती कळालं की हा यार हे ह्या प्रकारचे असे बंदूक गन वगैरे करतात आणि ती कशी हाताळायची हे सगळं तिथं गेल्यावरती कळालं. मेन शिस्त कळाली. या डिपार्टमेंटमध्ये गेल्यावरती शिस्त काय असते, कसं ड्युटी वगैरे करायचं असतं, कसं फील्ड वर्क म्हणा किंवा पोलीस खात्यामध्ये आपल्या अधिकाऱ्यांसोबत कसं राहायचं करायचं, सगळी खूप सारं तिथं अनुभवायला मिळालं.
त्यामुळं त्यांचं पण खूप खूप अभिनंदन म्हणजे आभार मानते. आणि मेन आमचे अविनाश दांडेकर सरांचा आणि आमची मेन सपोर्ट सिस्टीम धनराज दादा, धनुभाऊ, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, कारण यांच्याशिवाय आमचं काहीच नव्हतं. कारण ग्राउंड आम्ही स्वतः सेल्फ वगैरे करत होतो, पण तेव्हा काहीच नव्हतं. जेव्हा सरांनी, धनुदादांनी रिक्वेस्ट केलं दांडेकर सरांना, पोरींना गावातल्या पण करायला उतरले तर त्यांना करू द्या म्हणून. आणि मेन धनुदादामुळेच आम्ही या क्षेत्रामध्ये म्हणजे खरं आमचा मेन खंबीर खांब म्हणलं तरी धनुदादा, यांच्यामुळे आम्ही इथंपर्यंत आलो सर. आणि परत एकदा सरांना एवढं.
धन्यवाद. त्यानंतर प्राजक्ता Dhanraj Birajdar यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अरे
झाल्याबद्दल तोरकडे साहेबांनी पहिल्यांदाच सत्कार केला, त्याबद्दल धन्यवाद.
हे धनुचे.
माझं पण स्वप्न नव्हतं हे या डिपार्टमेंटमध्ये यायचं, तरी पण माझ्या मिस्टरांमुळं हे पूर्ण झालं. ही माझी पहिली यशाची पायरी आहे. माझं स्वप्न अजून भरपूर मोठं आहे, त्यासाठी मी प्रयत्न करत आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी शिवकृपा परिवाराच्या वतीने व लोहारा तालुका काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष श्यामसुंदरजी तोरकडे साहेब यांच्या कुटुंबाच्या वतीने आपल्या जेवळी नगरीतील तीन भगिनी होमगार्ड या पदावरती विराजमान झाल्याबद्दल आपल्या यापूर्वी एक तोरकडे साहेबांनी एक आपल्या गावातील मुलगी पोलीसमध्ये भरती झाल्यानंतर तिचाही गुणगौरवाने सत्कार केला होता. तशाच पद्धतीनं या तीन भगिनी
ट्रेनिंग पूर्ण करून आले.
श्रेया पाटील, दीक्षा कीर्तने व प्राजक्ता बिराजदार या तिघींचा तोरकडे परिवाराच्या वतीने, शिवकृपा मित्र परिवाराच्या वतीने इथं यथोचित सत्कार करण्यात आलेला आहे. या सत्काराच्या अनुषंगाने या कार्यक्रमास उपस्थित असलेले जेवळी ग्रामपंचायतचे माजी सरपंच भोजापाजी कारभारी, दुसरे माजी सरपंच उपसरपंच पंडितजी पाटील, ग्रामपंचायतचे माजी सन्माननीय सदस्य रामाजी जाधव, मराठवाडा ग्रामीण बँकेचे सन्माननीय शाखाधिकारी साहेब, माजी ग्रामपंचायतचे उपसरपंच मलिनाजी कारभारी साहेब, संचालक बिराजदारजी, डोंबेजी, आवळेजी, ढोबळेजी, सर्वच या ठिकाणी धनराजी बिराजदार उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी या भगिनींचा गुणगौरव सत्कार झालेला आहे. तोरकडे साहेबांचं उद्दिष्ट या सत्काराच्या पाठीमागे असं आहे की माझ्या गावातील अनेक कुटुंबातील युवती युवक यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांचा अनुभव पाहून, त्यांची यशप्राप्ती झालेली पाहून दुसरेही बांधव आमच्या गावातील युवक युवती पुढाकार घेऊन प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये सहभाग घ्यावा, व उच्च पदावरती नियुक्ती व्हावी, आमच्या गावातील जास्तीत जास्त मुलं शासकीय सेवेत लागावे, हा एकमेव उद्दिष्ट त्यांचा या पाठीमागे आहे. त्यामुळे मी प्रथमतः त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि या छोटेखानी सत्कार समारंभास मला येण्यास उशीर झाल्याबद्दल, कारण की माझेही आमच्या समाजाचे राज्यातले बैठकांचे दौरे चालू असल्यामुळं ST आरक्षण अंमलबजावणी संदर्भात त्यामुळे उशीर झाला, दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा एकदा माझ्या वतीने या तिन्ही भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आपण उपस्थित झाला त्यावर सर्वांचे मनापासून आभार मानून हा छोटेखानी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.